नमस्कार. आपला आजचा विषय आहे पोस्ट ऑफिसच्या श्रीमंत करणाऱ्या योजना म्हणजे नक्की काय. आता कोणकोणत्या योजना आहेत की ज्याच्यामध्ये आपण श्रीमंत होऊ शकतो. आजच्या आर्थिक अनिश्चिततेच्या काळात अनेक लोक त्यांच्या बचतीसाठी असा पर्याय शोधत आहेत जो सुरक्षित, स्थिर आणि चांगला परतावा देणारा असेल. शेअर बाजारातील चढउतार आणि बँकांकडील घटते व्याजदर पाहता लोकांचा कल सरकारमान्य आणि हमीदार गुंतवणूक योजनांकडे वाढत आहे. अशा परिस्थितीत पोस्ट ऑफिसच्या विविध बचत योजना गुंतवणुकीसाठी एक विश्वासार्ह मार्ग ठरू शकतात. त्याच्यामध्ये पहिली योजना आहे post office योजना, सुरक्षितता आणि स्थिरता. पोस्ट ऑफिस योजनांची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्यामध्ये गुंतवलेले पैसे पूर्णपणे सुरक्षित राहतात. या योजना केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असतात, त्यामुळे बाजाराच्या चढउतारांचा त्यांच्यावर परिणाम होत नाही. तुम्ही अगदी थोड्या रकमेपासून गुंतवणूक सुरू करू शकता आणि कालांतराने त्यातून एक चांगला निधी उभा करू शकता. या योजना सर्वसामान्य नागरिक, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांच्या पालकांसाठी विशेषतः फायदेशीर ठरतात. आता सर्वात पहिली योजना आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना, सिनियर सिटीझन सेव्हिंग स्कीम. ही योजना निवृत्त व्यक्तींना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेत गुंतवणूक केल्यास सध्या सुमारे 7.4% दराने व्याज मिळते. नियमित मासिक उत्पन्नाच्या स्वरूपात परतावा मिळत असल्याने ही योजना निवृत्तीसाठी आदर्श आहे. शिवाय कलम 80C अंतर्गत कर सवलतही मिळते, जे अतिरिक्त लाभ आहे. दुसरा आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. ही योजना सुरक्षित गुंतवणुकीचा आणि कर बचतीचा दुहेरी लाभ देते. यामध्ये 5 वर्षांसाठी गुंतवणूक करता येते आणि सध्या 7.7% दराने व्याज मिळते. सर्वसामान्य नागरिकांसाठी ही योजना अत्यंत सोपी आणि विश्वासार्ह आहे. या योजनेअंतर्गतही कलम 80C अंतर्गत सवलत दिली जाते. त्यानंतरची योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. ही योजना केवळ मुलींसाठी आहे आणि तिचा उद्देश त्यांचे शिक्षण आणि विवाहासाठी आर्थिक तयारी करून ठेवणे हा आहे. यामध्ये सध्या 8.2% दराने व्याजदर मिळते, जो इतर सर्व योजनांपेक्षा अधिक आहे. शिवाय या योजनेत गुंतवणूक, व्याज आणि अंतिम परतावा दोन्ही गोष्टी करमुक्त आहेत. त्यामुळे पालकांसाठी ही योजना अत्यंत फायदेशीर ठरते. आता पोस्ट ऑफिसची आहे दुसरी पोस्ट ऑफिस टाईम डिपॉझिट योजना. ही योजना बँकेतील ठेवींना पर्याय म्हणून पाहिली जाते. यात 1, 2, 3 किंवा 5 वर्षासाठी रक्कम गुंतवता येते. 1 वर्षासाठी व्याजदर सध्या 6.9% असून 5 वर्षांसाठी तो 7.5% आहे. 5 वर्षांसाठी ठेव कलम 80C अंतर्गत कर सवलतीसाठी पात्र ठरते. ही योजना लवचिक असल्याने गुंतवणूकदारांना त्यांच्या गरजेनुसार कालावधी निवडता येतो. अशा अनेक योजना आणि सुविधा आपल्याला मिळतात.
त्याच्यानंतर अशा पोस्ट ऑफिसच्या काही योजना आहेत त्या बघूया. Post office saving scheme saving account, national saving recurring deposit account म्हणजेच RD account, national saving monthly income scheme म्हणजेच MIS, public provident fund account म्हणजे PPF account देखील आपण पोस्ट ऑफिसमध्ये काढू शकतो. त्यानंतर आहे किसान विकास पत्र. तर जोखीम न घेता सुरक्षित आणि स्थिर परतावा मिळवण्यासाठी पोस्ट ऑफिसच्या बचत योजना एक चांगला पर्याय आहे. या योजना विविध वयोगटांसाठी आणि आर्थिक गरजांसाठी उपयुक्त असून कर सवलतीचेही फायदे मिळवून देतात. गुंतवणुकीपूर्वी तुमच्या गरजेनुसार योग्य योजना निवडावी आणि वेळोवेळी व्याजदराबाबत अद्ययावत माहिती घेतली पाहिजे. धन्यवाद.